नमस्कार. सहाय्यक वन विभागातील लाकूड साठ्याला भीषण आग. दोंडाईच्या रस्त्यावरील सहाय्यक वनसंरक्षक यांच्या कोष्टागारात भीषण आग. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरील सहाय्यक वनसंरक्षक कार्यालयाजवळ असलेल्या लाकूड साठ्याला आज दिनांक 22 मार्च रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. दुपारच्या सुमारास आगीने रौद्ररूप धारण केले. या ठिकाणी शहादा, तळोदा, नंदुरबार व दोंडाईचा येथून अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. जवळपास 5 अग्निशमन दलांच्या गाड्या त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताना दिसून आले. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. शहादा सहाय्यक वनसंरक्षक कार्यालयातील कर्मचारी व नागरिकांनी या ठिकाणी सहकार्य केल्याने आगीवरती नियंत्रण मिळवण्यास यश आले आहे. जवळपास सहाय्यक वनसंरक्षक कार्यालयाजवळील 5 ते 7 एकर परिसरात आग लागल्याने या ठिकाणी खैर, साग, त्याचप्रमाणे जळाऊ लाकूड मोठ्या प्रमाणावर जळाल्याचे दिसून येत आहे. या परिसराजवळच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांचे निवासस्थान असल्याचेही दिसून येत आहे. सुदैवाने निवासस्थानापर्यंत आग पोहोचली नाही. आगीवरती नियंत्रण मिळवण्यास अग्निशमन दल व कर्मचाऱ्यांनी कसोशीने प्रयत्न केले आहेत. मात्र आग कशामुळे व कशी लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. या काष्टागारात मोठ्या प्रमाणावर जप्त केलेले लाकूड या ठिकाणी साठा करून ठेवण्यात आलेले होते, परंतु या आगीत ते जळून पूर्णतः भस्मसात झाले आहे. मोठ्या प्रमाणावर नुकसान या ठिकाणी म्हणता येईल. लाखोंचे नुकसान या ठिकाणी झाल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी असलेले झाडे झुडपेही जळून खाक झाली आहेत. K10 News Network, Shahada.